माणसं बाकी पद्धतशीर लाईनीत चढतात, काही पण बोला. कोकण कन्या तुतारी, कोकण कन्या तुतारी.
योग्य वडापाव आहे रे याच्यात. दिसतोय का?
तुतारी एक्सप्रेस अर्धा तास लेट होती. So guys, finally
Very wedding vibe, wedding vibe.
we reach Savarda station. आता इकडनं अजून एक तास लागेल ह्याच्या घरी जायला.
अबे अबे हात
आता बघूया बस आणि तिकडनं टमटम काही भेटते का.
हात देईन हात.
आता हा विचारतोय.
आबलोली ती काय मागे. बस बस, जागा संपली.
आता आम्ही सावर्डा स्टेशनवरनं बस पकडली आणि निवळी हा एक बस स्टॉप आहे, तिकडे आलो आम्ही. आता इकडनं वॉकिंग, कारण की हा बोलतोय की काहीच नाही भेटणार आपल्याला इकडनं आता. सो आम्ही चालत चाललोय. हा वांग्या,
ठीक ठाक, विदाऊट झोप.
इथे तुला धनंजय बोलायचं ना की शुभम
आणि तिसरा नाही.
की वांग्या? बघू शकता, हेच ते आंबे आहेत जे मुंबईला नऊशे आणि बाराशे रुपये डझनने भेटतात आणि इथे रस्त्यावरती असे पडलेले आहेत. हे कावळं, माकडं, जे पक्षी असतात ते खातात थोडं थोडं आणि फेकतात. डॅमिट, त्यांना नाही माहिती मुंबईमध्ये याची किती व्हॅल्यू आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी माझ्या या मित्रांसोबत म्हणजे शुभम आणि सौरभ या दोघांसोबत त्यांच्या गावी आलोय, कारण त्यांच्या मामाचं लग्न आहे. आता मला पण थोडा रिलॅक्स टाइम पाहिजे होता म्हणून मी यांच्यासोबत स्वतःहून आलोय. तर एन्जॉय करूया आणि दोन्ही दिवस जे हळद आणि लग्न आहे त्या दोघांचं मिळून एकाच ब्लॉग मी बनवतोय, तर तुम्हाला पण नक्कीच आवडेल अशी मला अपेक्षा आहे. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. शुभमची इथे जाम ओळख आहे. अरे तो मंदा आहे. हो हो, मंडप.
आंघोळ बिंघोळ झाली.
ओहो, इथे हळदी, लग्न, जेवणाची सोय. भाई साब, हा स्टेज लग्नाचा. हळद पण इकडेच होईल वाटतं. इकडे हे भारी आहे, हॉल घ्यायची गरज नाही.
ए मग नाही, रोडवरती डायरेक्ट मध्ये पटरीवरती झोपून आलो.
काय?
काय बसायला भेटलं काय?
हा, अरे गेट वरती बसून आलो.
दरवाजात होते.
मग
नवरदेव.
ते हे बघितले.
व्हिडिओ काकांची
हा का?
ती बघ, खाल पण जेवढी जाईल नजर जाईल तेवढी उधर से.
बघा रे, नजर कुठपर्यंत जाते तुमची. बाकी काय पण बोला, शुभम दादाची वट जाम भारी आहे. सहा वर्षानंतर इकडे आलाय, पण अख्खा गाव त्याला ओळखतंय. असा रुबाब पाहिजे रे कोणाचा तरी, जो या शुभम दादाचा आहे, म्हणजे आपल्या वांग्याचा आहे. काय बोलतो? अरे लय वाट आहे बाकी, मानलं भाई. अरे सौरभला जेवढा ओळखत नसेल आहे, सहा वर्षाने सहा वर्षाने आलाय, पण धरार आहे तुझं.
हम घूमते हैं.
सौरभ भाऊ आपला आल्या आल्या कामाला लागलाय, बाकी पक्का गावठी बनतोय आता इकडे येऊन.
अभी वो छोटा लोगों को काम करना पड़ता है.
हा. मजा आहे बाकी. शुभम अख्खं गाव फिरतोय, सगळे हाकांना मारतोय सर्व शुभम. आणि हा भाई काम कर.
को बोलते हैं शिबड़ा.
शिबड़ा मतलब एक तरह का टोकरी होता है, उसमें यो पाला पाचोला होता है, वो उठा के डालना पड़ता है इसमें.
वो हाँ, और छोटे शिबड़े में कोंबड़ी झाकते हैं उसको.
कोंबड़े झाकते हैं उसमें.
ते नको ते जाऊन द्या.
शुभम आता कैरी पाडतोय चटणीसाठी. ए, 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 ए. येतं का पाडता येतं का हे?
ध्यान देखता योगेश.
याला अजून काय नाही येत पाडता.
बा एक पकडून
लग्नात जेवायचं असेल तर कामं तर केलीच पाहिजे. तर आता भाजी आलेत, तर आता भाज्या घेऊन तिकडे लग्न मंडपात चाललो. करवंद.
ये दलिंद्री ती काढतो ती घे आहे ग काटाला माझ्या बोटात होती.
मम्मीला पाहिजे होती पिकलेली करवंद आणि तीच आणण्यासाठी मी आता रानात आलो शुभम सोबत. तर आता आम्ही जे थोडे पिकले आहेत ते आणि पूर्ण पिकलेले असे काढतोय. तर मित्रांनो, फायनली या वर्षांची करवंद आपल्याला भेटलेली आहेत खायला. इथे ना आम्हाला ॲक्च्युली खूप करवंद भेटलेत, ऑलमोस्ट झाले असेल पंचवीस तीस. आता मम्मीला पाहिजे म्हणून ती पूर्ण बॉटल भर काढायची.
ऐ ग.
आणि ती बोलले की फक्त पिकलेलीच काढत. सो मग मी फक्त पिकलेली काढतोय, कच्ची अजिबात नाही काढत आहे, कारण की नंतरला खायला पण पाहिजेत ना भाई, पिकली तर पाहिजेत बस. या बाजूला ना मुलगी राहायला येणार आहे, कारण की ती राजापूरवरून येते, तर ती इकडे राहायला येईल आणि इथे तिची हळद होईल आणि ह्या बाजूला मुलाची हळद होईल. तर आता इथेच जेवण आहे. या मित्रांनो जेवायला. आता मी चाललोय शुभम सोबत एका तिथे एक वरती दुकान आहे, तिकडे भूक लागली म्हणून बघतो जरा काय ते खायला आहे का. मित्रांनो कोकणात ना काजूची झाडं खूप आहे, फणसाची झाडं खूप आहेत, आंब्याची झाडं खूप आहेत, पण एवढा लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्याच झाडांची काढा, कारण की असं काहीतरी असतं, समजलं का. इथे येते बघा, तिकडे पण आहे, इकडे पण आहे आणि पण असतं, कारण की हे काजूची झाडं आहेत. काजू माहिती आहे तुम्हाला कसा भेटला जातो, तर लक्ष देऊन कोणाच्या पण झाडांची काढायला जाऊ नका, नाहीतर तो नारळ फिरवला जाईल तुमच्यावरती.
ओम फट स्वा डायरेक्ट काजू डायरेक्ट बाहेर.
<laughs> पण एक खरं आहे की त्यांची ती मेहनत आहे, म्हणून तुम्ही त्यांच्या झाडावरचे काजू किंवा आंबे त्यांना न विचारता तरी काढू नका, बस, बाकी काय नाही. बाकी व्ह्यूचा एन्जॉय घ्या यार, काय भारी व्ह्यू आहे ते. दुपारचे तीन वाजलेत, नऊ वाजता ना असं वाटलं की तीन वाजलेत, आणि आत्ता तीन वाजलेत ना, पण ऊन थोडं कमी आहे तीन वाजता, तर हे एक भारी आहे. हाय ग, आजचा दिवस पण ऑलमोस्ट गेलेलाच आहे. फक्त आता संध्याकाळी हळदीची मजा. आम्ही पण आमचे आउटफिट कपडे चेंज करू. आम्ही तर अजून साधी अजून अंघोळ नाही केली आहे गाईज, कारण की गावी आरामात आंघोळ करायची असते म्हणून. मथुरा लस्सी दा पेप्स्या.
म्हणत इथे
हा हा मित्रांनो, मस्त गरमी त्या पेप्स्या कडक मजा आली. पहिले आम्ही दोन पियालेलो, पण गाव आहे शेवटी, थोडी मिलावट तर असणार पेप्स्यांमध्ये, एवढं काय पिवत नसणार, पण मजा आली पिऊन, म्हणून या अजून घेतल्या आता बाकीच्यांना घरच्यांसाठी.
मंडळी हे बघा, ऑर्गॅनिक फूड, आंबे आणि चिकू दोन्ही.
गावी आलात की आंबे नाही खाल्लात तर काय मजा केलात बाई. हो आता आंघोळीला जातो.
तुला घरी देऊ डिश मध्ये.
नाही मी नाही खात. नुसती मजा करतात, नुसती मजा करतात बाई. ऑर्गॅनिक फूड, आंबा, बिटकीचा आंबा, हा आपला आंबा, त्याच्यानंतर चिकू, तिथे पेरू आहेत, अननस आहे, चिकू आहे, काजू आहेत, कैऱ्या आहेत, नारळ आहेत.
स्लाइस स्लाइस हॅलो सगळं हे बघ, कोणाला पाहिजे तर उरलेला बाटा खाऊ शकता.
अरे काय पाहिजे ते सांगा फक्त तुम्ही बस. हे तर मजाच घेतोय, झोपून खाऊन झोपून खाऊन.
संध्याकाळचे साडेचार वाजले आहेत आणि आम्ही लोक आंघोळीला चाललो विहिरीवर. ती बघा विहीर तिकडे. आ गावी आलो की हेच मजा आहे यार. उठायचं, नदीवर जायचं, आंघोळ करायची. नदी नसेल तर विहिरीवरती जायचं, आंघोळ करायची. पण घरी काय आंघोळ करायची नाही. काय बोलतो मित्रांनो?
विहीरच आपली आहे.
मग विहीरच आपले, काय विषयच नाही. हा हा काय नजारा आहे, काय ढग आहेत.
योगेश दादा अशा तऱ्हेने विहीर इथलं पाणी काढत आहे. पटपट काढ भावा, आला हे बघ आले. आरामशीर आरामशीर you boy.
सगळ्यांना मानपान दिला जातोय, जे घरातले मेन आहेत त्या लोकांना. अशा प्रकारे शुभमच्या मम्मीला पण मानपान देत आहेत. चला तर मग मित्रांनो, आम्ही पण जातो आता हळद लावायला. सगळ्यांनी लावून झाले, आता आम्ही पण हळद लावतो. उद्यासाठी हा विधिमंडप तयार झालेला आहे. उद्या याच विधिमंडपात लग्न लागणार आहे. आणि आता तिकडे बँजोची तयारी करत आहेत. हो, मुलीकडचे आलेले आहेत. मुलीकडची पाहुणे मंडळी पण आलेली आहेत.
मी तर बोललो तर परातीत घेऊ थंडा वाटायला. इथेच घेऊया ती ग्लास. ठीक आहे, तिकडे हा ग्लास आहे पराती.
आणि आता थंडा वाटण्यासाठी आम्ही तयारी करत आहोत. हाय काका. लग्नाचं जे जोडपं आहे त्यांसाठी हे संसार आलेला आहे मुलीकडनं, तर आता ते आम्ही सेट करतोय तिकडे. मित्रांनो, नवरीची हळद होईपर्यंत आपण जेवणाकडे जाऊया आणि खरंच जाऊया. जे वराडे आलेले त्यांना आता जेवायला दिलेलं आहे, कारण की ते खूप लांबून आलेत. अशा प्रकारे मुलीची हळद अशा प्रकारे मुलीची हळद संपलेली आहे.
हा. खूप मजा केली आहे. <clears throat> मी ॲक्च्युली बोललेलो की मी दोन्ही दिवसांचा एकच ब्लॉग बनवीन, पण तुम्ही बघितलात की व्हिडिओ खूप लेंदी होते आणि खूप एन्जॉयमेंट होता. सो त्यामुळे मी असं ठरवलं की उद्याचा ब्लॉग हा उद्याच बनवतो, म्हणजे वेगळाच बनवतो. आणि मला असं वाटतं की तुम्हाला पण हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर ओ my God, इथे लाईट डीम होते. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. बाय.